रामायणातला एक गोड दृष्टांत आहे, गोड दृष्टांत आहे. संपूर्ण वानर सेना त्या ठिकाणी हातामध्ये दगड घेते, त्या दगडावरती राम अक्षर टाकते आणि तो दगड समुद्रामध्ये टाकून देतात. त्या राम नामाची ताकद अशी आहे, वानरांनी टाकलेले दगड त्या पाण्यावरती समुद्रावरती तरू लागले. का बरं? राम नामाचा काय होता? आधार होता. ज्याला जसा दगड उचलेल त्या त्या पद्धतीनं त्या ठिकाणी ते वानर सेना त्या ठिकाणी सेतुबंधनाचं काम करत होते. एक खारुताई त्या ठिकाणी झाडावरती होती, तिनं पाहिलं हे वानर काय करतात, प्रभूचं कार्य आहे, सेतुबंधनाचं काम करतात. त्यांना जशी ताकद आहे त्या ताकदीनुसार त्या ठिकाणी दगड उचलतात आणि समुद्रामध्ये टाकतात, रामनामाचा आधार घेतात आणि ते दगड त्या ठिकाणी तरतात. हे वानर आहेत, प्राणी आहेत, तरी सुद्धा यांच्या हातून चांगलं काम होत आहे, बरोबर की नाही? चांगलं काम करतात ही माकडं, ही वानरं. आणि म्हणून त्या खारुताईच्या अंतकरणामध्ये एक भाव निर्माण झाला, संकल्प त्यांनी केला की मला सुद्धा माझं जीवन हे परोपकारी बनवायचंय, म्हणून या प्रभूच्या कार्यामध्ये मी सुद्धा त्या ठिकाणी वाटा घेतला पाहिजे, सहभाग नोंदवला पाहिजे, माझं जीवन हे परोपकारी असलं पाहिजे. ती खारुताई झाडावरून खाली आली आणि छोटासा दगड तिने घेतला, आपल्या तोंडामध्ये दगड घेतला. वानरांची शक्ती जशी होती त्या पद्धतीने टाकत होते, पण खारुताई म्हटले वानरांनी काय मला जमू शकत नाही, पण आपल्या जीवनामधला थोडा तरी परोपकार, तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार, थोडा तरी परोपकारी आपलं जीवन असलं पाहिजे. म्हणून तिने तोंडामध्ये छोटासा दगड घेतला आणि त्या दगडांवरती जाऊन टाकू लागली. दगड घ्यावा, दगडांवरती टाकू लागली. प्रभू रामचंद्रांनी बघितलं, ही खारुताई, एवढीशी खारुताई, ती सुद्धा या कार्यामध्ये त्या ठिकाणी सहभागी झाली. फार मोठं नवल ऐकलं त्या ठिकाणी वाटलं प्रभूला. इकडे बघा, प्रभूला इतकं नवल वाटलं, बराच वेळ झाला त्या ठिकाणी बघत होते. थोड्या वेळानं प्रकार असा घडला, ती खारुताई हातपाय खोडू लागली, तिला त्या ठिकाणी श्वास बंद पडू लागला, हातपाय खोडू लागली. प्रभू धावत पळत जवळ गेले, त्या खारुताईला आपल्या जवळ घेतलं, आपल्या हातावरती घेतलं आणि अलगद त्या खारुताईच्या पाठीवरून हात फिरवला. काय फिरवला? हात. तुम्ही खारुताई पाहिली का? त्या खारुताईच्या पाठीवरती असे तीन बोट आहेत, आहे का असे? ते कोणाचे आहे? प्रभू रामचंद्राचे. जवळ घेतलं आणि खारुताईला प्रभू रामचंद्र विचारतात, खारू, ए खारू, बराच वेळ त्या ठिकाणी मी बघतोय तू दातामध्ये तोंडामध्ये दगड घेते आणि त्या कार्यामध्ये नेऊन टाकते. अगं फार मोठा उपकार केलाय तू माझ्यावरती.
पण आज जर पाहिलं तर तुझ्या पाठीवरती कोणीतरी पाय दिलाय, कोणत्या तरी वानरानं पाय दिलाय, म्हणून तू त्या ठिकाणी हातपाय खोडत होती. सांग, कोणत्या वानराने त्या ठिकाणी तुझ्या पाठीवरती पाय दिलाय, त्याला मी शिक्षा करतो. काय शिक्षा करतो? खारुताई म्हणते, प्रभू जाऊ द्या ना, माझ्या परीनं मी काम केलंय ना, लागला असेल कुणाचा पाय माझ्या पाठीवरती, म्हणून त्या ठिकाणी माझा प्राण जीव कासावीस झाला असेल, प्रभू जाऊ द्या ना. प्रभू म्हणतात, नाही, तू चांगलं काम करत होते, पण तुझ्या पाठीवरती मुद्दाम कुणाचा तरी पाय पडला असेल, सांग कोणी पाय दिला, त्याला फार मोठी शिक्षा करतो, तू सांगेल ती शिक्षा करतो. खारुताई नाव सांगायला तयार नाही. प्रभू त्या ठिकाणी सारखं विचारतात. शेवटी नाविलाज झाला आणि खारुताईने नाव सांगितलं. देवा, तुम्ही त्याला शिक्षा करणार? हो, मी त्याला शिक्षा करणार. म्हणजे दुसरं तिसरं कोणीच नाही, माझ्या पाठीवर पाय हनुमंतरायांनी दिलाय. कोणी दिलाय? हनुमंतराय. हनुमंतरायांचं नाव ऐकल्याबरोबर प्रभू आईस्क्रीमच झाले. ज्याने पाय दिलाय तो आपला कट्टर समर्थक कार्यकर्ता, त्याला जर शिक्षा केली तर पक्ष फुटायला वेळ लागणार? खारू, हनुमंतरायांनी जर तुझ्या पाठीवर पाय दिला असेल ना, तुझ्या पाठीवर पाय दिलाय ना, तू सांग हनुमंतरायांना कोणती शिक्षा करायची? खारुताईने हात जोडले, प्रभू माझी इच्छा अशी आहे, हनुमंतरायांना शिक्षा करू नये, मग हनुमंतरायांचा सत्कार करा. प्रभू रागवतात, वेडी का तू? हनुमंतरायांनी तुझ्या पाठीवर पाय दिलाय, शिक्षा व्हायला पाहिजे हनुमंतरायाला, तू म्हणते त्यांचा सत्कार करा, का बरं सत्कार करायचा? खारुताईच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि खारुताई सांगू लागली, प्रभू हनुमंतरायांनी माझ्या पाठीवर पाय दिलाय ना, फार मोठा उपकार केला, म्हणून मी म्हणते त्यांचा सत्कार करा. अगं पण तुझा प्राण जाण्याची वेळ आली होती ना. खारुताई म्हणते, प्रभू प्राण जाण्याची जरी वेळ आली ना तरी हनुमंतरायांचा सत्कार करा. का बरं हनुमंतरायांचा सत्कार करा? खारुताई त्या ठिकाणी युक्तिवाद करते, प्रभू मी काम करत होते, तुम्ही बघत होतात, पण तरी सुद्धा मला जवळ घेतलं नाही. चुकून पाय माझ्या हनुमंतरायांचा माझ्या पाठीवरती पडला, माझा जीव कासावीस झाला. मला कासावीस झालेला बघितल्याच्या नंतर तुम्ही मात्र माझ्या जवळ आले, म्हणून त्या ठिकाणी मला जवळ घेतलं, म्हणून मला जवळ घेतलं. हनुमंतरायांनी जर माझ्या पाठीवरती पाय दिला नसता तर तुम्ही मला जवळ घेतलं नसतं. म्हणून हनुमंतरायांचं जीवन हे उपकारी जीवन आहे. म्हणून संतांनी छोटासा केलेला उपकार सुद्धा माणसाला देवाच्या जवळ नेऊ शकतो.